Simple Recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. रोज रोज भाजी चपाती खायला मुलंच काय आपण सुद्धा कंटाळतो, म्हणून आजची रेसिपी आहे भाजी चपातीचीच, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. आज आपण बनवणार आहोत मसाला पराठा. तर पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कणकेचा एक गोळा पराठा बनवायला लागतो तेवढा मी घेतला आहे. त्याला पीठ लावून लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ लाटायचा नाहीये, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. लाटून झाल्यावरती त्यावर एक चमचा तूप, मीठ, मिरची पावडर, चाट मसाला घालून सर्व पराठ्यावरती पसरवून घ्यायचे आहे. इथे मी एकच पराठा बनवत आहे म्हणून डायरेक्ट पराठ्यावरच सगळे घेतले आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असाल तर हे मिश्रण एका वाटीमध्ये तयार करून घ्या. आता यावर कोणतीही बारीक पालेभाजी चिरून घालायची आहे. सगळेच घरातले आपले पालेभाज्या खात नाहीत, त्याऐवजी असे काही वेगळे केले तर सगळे आवडीने खातात आणि रोजच्या जेवणातून थोडा चेंजही मिळतो. ही रेसिपी टिफिन आणि नाश्त्यासाठी अगदी चांगला पर्याय आहे. आता याच्यावर थोडे सुकं पीठ भुरभुरायचे आहे, त्यामुळे जेव्हा मी वड्या घालणार आहे पराठ्याच्या तेव्हा त्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि भाजतानाही चांगले लेयर्स सुटतील. आता आपण कागदाचा पंखा बनवताना जशा घड्या घालतो ना तशाच याच्या पूर्ण घड्या घालून घ्यायच्या आहेत. जर पालेभाजी कुठली घरात नसेल तर कोथिंबीर किंवा बा कढीपत्ता तुम्ही बारीक कापून टाकू शकता. आता याच्या घड्या घालून झालेल्या आहेत. एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला याला गोल गोल करत गुंडाळी करून घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात उंडा आपला पराठ्याचा बनवून घ्यायचा आहे. आणि हे शेवटचे टोक इथे चिटकवले तरी चालेल, पण मागच्या साईडला चिटकवले तर ते लाटताना सुटत नाही. आता आपला लच्छा तयार पराठा तयार करण्यासाठीचा उंडा तयार झाला आहे. आता नॉर्मल जसा आपण पराठा लाटतो तसाच याला लाटून घ्यायचा आहे. जास्त मोठा लाटायचा नाहीये आणि जास्त जोर लावूनही लाटायचा नाही, कारण जर दाब जास्त देऊन पराठा लाटला तर हे जे लेयर्स सुटलेत ना ते लेयर्स भाजताना व्यवस्थित सुटणार नाही, एकमेकांना चिटकून राहतील. पराठा एवढाच लाटायचा आहे, जास्त मी मोठा करणार नाहीये. आता आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. तव्यावरती तूप किंवा बटर तेल वापरलं तरीही चालेल. यावरती आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. चपाती जशी आपण दोन ते तीन वेळा जास्तीत जास्त पलटतो असं पराठ्याचं नसतं. पराठ्याला व्यवस्थित तूप किंवा बटर लावून तीन चार वेळा उलटून पलटून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तूप लावून मी भाजून घेणार आहे. याला चांगले लेयर्स सुटायला सुरुवात झालेली आहे. हेच कारण होते की मी पीठ भुरभुरले होते पराठ्यावर. याला किती चांगले लेयर्स सुटलेले आहेत हे तुम्ही बघू शकता. दुसऱ्या साईडने पण बघा, हे लेयर्स किती छान सुटलेले आहेत. आता पराठाही आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. याला आपण एका डिशमध्ये आता काढून घेणार आहोत.
डिशमध्ये काढून घेतल्यावर पुन्हा एकदा यावरती बटर किंवा तूप तुम्ही लावू शकता, ऑप्शनल आहे. तर आपला मसाला पराठा रेडी झाला आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा, एक लाईक करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी सिम्पल रेसिपीज विथ गौरी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.